भोसे जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठी कटिबद्ध षण्मुखी कोरके, भोसेतील 40 वर्षाची सत्ता संपुष्टात. भोसे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ऐतिहासिक सत्तांतर घडवत तब्बल 40 वर्षांची सत्ता उलटवून लावण्यात यश आलंय. मतदारांनी दिलेल्या कौलामुळे भोसे जिल्हा परिषद गटात परिवर्तनाची नवी पहाट उगवली आहे. नवीन नेतृत्वावर विश्वास दाखवत जनतेनं विकासाच्या मुद्द्याला प्राधान्य दिले. या विजयाबद्दल बोलताना षण्मुखी कोरके यांनी सांगितले की हा विजय माझा नसून भोसे जिल्हा परिषद गटातील प्रत्येक मतदाराचा आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या विचारांना आणि विकासाच्या धोरणांना समर्पित असा हा विजय आहे. तसंच त्यांनी स्पष्ट केलंय की भोसे जिल्हा परिषद गटातील प्रलंबित प्रश्न, पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य सुविधा आणि शेतकऱ्यांच्या अडचणी मार्गी लावण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले जातील. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करू, असा शब्दही त्यांनी यावेळी दिला आहे. भोसे जिल्हा परिषद गटात झालेल्या या सत्तांतरामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलली असून आगामी काळात विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त होतीये.
आज तुम्ही जिल्हा परिषद भोसे गटातून तुम्ही गवगवीत असं यश संपादन केलं, विजय मिळाला आहे. काय सांगाल सुरुवातीला या विजयाबद्दल, पहिली प्रतिक्रिया आपली काय असेल?
मी प्रथमतः सर्वांना नमस्कार करते आणि अभिजित आबांच्या पार्टीतनं मला उमेदवारी मिळाली, त्याचं यशस्वी पूर्णरित्या पार पडली, त्याबद्दल आबांचे आणि पार्टीचे आभार मानते. आणि माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्या कुटुंबावर विश्वास ठेवून भोसे गटातील पूर्ण 15 गावामधनं मतदार जनतेने जे आमच्या विश्वास ठेवला आणि आम्हाला निवडून दिलं, त्यांचेही मी आभार मानते. आपले आमदार अभिजित आबा आहेत आणि आपले भगीरथ दादा पण आहेत आणि दिलीप बापू धोत्रे, या तिघांनी मिळून आम्हाला इतकं सहकार्य केले की त्यांचे आभार मानणं आम्हाला अशक्य आहे. हा विजय अतितटीचा विजय होता. हा विजय मी स्वर्गीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादांना समर्पित करते आणि माझे वैकुंठवासी सासरे वैजनाथदादा आणि वैकुंठवासी माझ्या सासूबाई कलावती जीजी आणि माझे दीर आणि खटके आप्पा यांच्या चरणी मी समर्पित करते. हा विजय असा अतितटीचा झाला की आम्हाला आनंद व्यक्त करतासुद्धा आला नाही. जिल्हा परिषदच्या माध्यमातून प्रथम म्हणजे आरोग्य सेवा केंद्र म्हणजे ग्रामीण भागात आवश्यक आहे. म्हणजे महिलांसाठी, गोरगरिबांसाठी ते म्हणजे लवकर तिथं जाऊन सेवा करणं गरजेचं आहे. आणि प्राथमिक शाळा नूतनीकरण आहे, मग शाळेत CCTV असणं गरजेचं आहे, संगणक असणं गरजेचं आहे. गोरगरिबांचे मुलं त्या शाळेत शिकतात, त्यामुळं त्यांना ते प्राधान्य मिळणं गरजेचं आहे. अजून महिला सक्षमीकरण आहे, बचत गटाच्या माध्यमातून लघु उद्योग आहेत, हे मला प्रथम प्राधान्य आहे.
आरोग्याच्या बाबतीत महिलांसाठी योग्य म्हणजे योग्य मार्गदर्शन प्राथमिक आरोग्य केंद्रातनं मिळणं गरजेचं आहे. गोरगरिबाच्या महिला म्हणजे प्रेग्नेंट असल्या तर त्या मोठ्या दवाखान्यात जाऊ शकत नाहीत, त्यामुळं प्राथमिक आरोग्य केंद्रात त्या जाऊन आपलं व्यवस्थित संगोपन करू शकतील, यासाठी माझं प्राधान्य त्याला मत देणार आहे.